कुठे जाऊ नको, मी काय मी कुठे ते मी काय ते मी काय दादा मग मी काय दे
हम्म. हम्म. तू का crying? Why are you crying?
असं आई फोन कर नको.
Daddy डॅडीच मम्माला अँग्री होत असते सारखं.
हा.
हां, डॅडीला फटका दे.
असं फाटिंग कर साबण नको.
हम्म.
तो बसत तसं पकड देणार पकड देणार का?
हो. डॅडीने मला फटका दिला मग अशी. तू डॅडाला ओरड.
हा.
डॅडीने मला फटका दिला, तू डॅडीला ओरड.
तू मामा ते तू दरवाजे दार पकड.
मला लागली हो की हँडला लागली. डॅडीने मला फटका दिला.
हा, पकड दिला दादा.
हम्म.
थांबा, मी असं दुपून पकड देते. दादी, दादा का दादी मामा हँड पकड दिला.
हं.
हा, दो पकड.
आयो.
Thank you Aaru.
का मी असं सुरू करते.
हां.
तू मला का फटका दिला आरू?
ओ, फूक मारतो. Thank you.
हा.
औषध लावला, पाणी पिच.
नाही.
Thank you Aaru, आमच्या दोघांची भांडण मिटवले तू.
बाबा आकी मी अशी आई बसते ताई उठते अशा पकड दे नका.
हम्म. हम्म.
ठीक आहे.
हम्म.
बाय. आई पकड दे ना तुला. ठीक आहे.
Thank you Aaru.
okay mama, ताई पकड दे तुला मम मगी.
हम्म, डॅडी सारखं मम्माला फटका देत असते म्हणून आरू डॅडाला ओरडली
हा हा हा
आणि डॅडाला फटका दिला आणि मम्माच्या ह्याला असं फूक फूक मारली. मम्माचं बरं झालं.
हा. आपण असं भाऊ गुम गुम जात आपण दत्त का जाऊ, पण दत्त का जाऊ तो दादा आई बसते का?
हम्म, औषध लाव.
आपण दत्त का जाऊ मामा.
ओके.
आपण दत्त का जाऊ.
हं, नको, डॉक्टर इंजेक्शन देते.
नाही, दत्त वायगुडे
हम्म.
दत्त येई का? दत्त वायगुडे दत्त इंशाई इंशा देत नाही दादा, दत्ताच देते, औषध देते.
ओके, आपण फक्त औषध आणू, इंजेक्शन नको.
आपण इंशा नको, पण आपण अशा आणू फक्त का आपण फक्त असं आणू.
हम्म.
तो असं कोकत नाही.
हम्म.
तो दादाशी चावत नाही.
हम्म.
दादी चावत नाही, दादा काम करते. तो दादी चावत नाही, दादी चावत नाही, दादा पण काम करते ते.
हम्म.
होशी.
Who's there?
Doggy घे.
Oh, dog is there. I was scared.
असं डॉगी बघ बघ करते.
Oh.
डॉगी असं खेळायला डॉगी वप वप करतात.
I am scared.
हा, शंभर शंभर उडू नको. मी असं पकडे, मी बसत शंभर मी मी पकडते ना का दगड फट नको.
हम्म.
आपण दत्तका जाऊ, दत्तका आपण इंसादू, मग जाऊ गाई.
हां.
ठीक आहे.
हम्म. तू
आपण असं घेऊन का आपण मग आपण इंशन घेऊन मग आपण गा जाऊ.
हम्म. हम्म. हम्म.
आपण इंशन घेऊन आपण आपण फटाका आणू, फक्त आणू फटका.
हम्म.
मग आपण आम्हा फटका तो असेल.
ओके, तुला फटाका, मला औषध.
मी
वा.
हा तो गुंगुमी मी दादा सोबत, दादी सोबत तो दादा का मी दादा सोबत फटका नाही त्या. ओके. मी दादा अशाते फटका आणि ओके.
ओ. ओके, तू आणि डॅडा सोबत जाऊन फटाके आणतो आणि मम्मासाठी औषध आणतो.
तू काम कर. हा, मामा साथे तो साथे अशा नयू आश कुकिते
हम्म. हो.
कुकते तो अशी घेऊन अशाते अशाते हिंकर अशाते अशी घेऊन का मी दादा अशाते फटका आणली फटका.
ओके, छोटे छोटे फटाके आणू. ओके, बिग वाले नको.
आई बिकायचा नाही.
स्मॉल, big नको है ना?
This this big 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 this four two four तसं song आहे.
हम्म.
This tall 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 this short short ते song आहे. This big का फटकाय ते असं शॉर्ट छुटय फटक.
okay.
Again, but this toy is
short.
तो I go अशा फटकाय बेकाय.
हम्म. ओके.
ती फसवताय व काय अशा फटकाय छुटाय.
हम्म.
ठीक आहे.
तू आता काय खाल्लं? फिश आणि भातू खाल्ला.
हा.
तुला आवडला फिश?
हा.
कसा लागला?
छान आहे.
छान आहे. आणि भातू कसा होता?
छान आहे.
ओके.
अगं बाय, मला अशा पिकू करू नको, वापन बसू नको, जाऊ नको कुठं कुठं जाऊ नको.
हम्म.
मी असं हावते दादा मग. हा ते मी असं बसून मी बसून चेअर बसते तो असं मी दादा असं फक्त आणते फक्त का करते तो कोण काय गा तो ता मी स्वतः काय केलं
हम्म. हम्म. तुला टीचरने काय काय शिकवलं आज स्कूलमध्ये?
ए बी सी डी केला, विन विन गुण विन केला.
हम्म. हो.
मी अशा दोन तीन दोन बाय पैसे का काय.
ते पण सॉन्ग म्हटलं.
हा.
हो. अजून ड्रॉइंग केला?
नाही नाही दान केला, नाही दान केलं.
ओके. ओके, ड्रॉइंग नाही केला. ए बी सी डी म्हटला, रेन रेन गो अवे म्हटला, डिंग डॉंग बेल म्हटला आणि अजून स्लायडिंग खेळला.
हा, मी फादे फांदे अजून कोणते अजून कोणते?
फ्रेंडशिप केली तू तिथं? फ्रेंड्स होते तुझे स्कूलमध्ये? अजून छोटे बेबी होते का?
हा, कोण बीबी छोटा आहे त्याच्या O P Q R S T U umbrella Y J K L O P.
हम्म. आणि मग Teacher कसे आहेत? तुला आवडली का टीचर?
हा, तो A B C D A B C D E R G तो सांगा का
छान आहेत का टीचर? teacher angry नाही होत ना तुला? ओके, ए बी सी डीचं सॉन्ग म्हटला आणि टीचर तुला अँग्री झाली?
नाही आणली.
ओके, म्हणजे टीचर व्हेरी गुड आहे.
मी तो ए बी सी डी का A B C D E R D H I J K तो सांगा A B C D सांग बघ B B B C D E R G H I J K काय बघ बिशन बघ naga A B C D E D का काय का बघ टीचर.
ओके, असं म्हटलं टीचर.
हा,
अजून काय काय शिकवलं टीचरनी?
ए बी सी डी केला मी.
हा, ए बी सी डी केलं झालं की. आणि तुला हे टॉयज दिले का टीचरनी?
हा.
हो, आज हॅपी चिल्ड्रन्स डे होता ना, म्हणून टीचरनी तुला गिफ्ट दिलं.
हा. हा, मला टीचर गिफ्ट दिला.
मग तू टीचरला thank you teacher म्हटला का?
हा.
कसं म्हटला? Thank you teacher असं म्हटला?
हा, चांचू टीचर केली नाही मी, टीचर चांचू केली नाही मी, चिकन दिली नाही मी, बी सी डी केली नाही.
हो. हं.
ओके, मी स्वतः कर दोन दोन वन पक्का.
हं.
ओके, मी फादन केला, फादन केला, झुला केला.
हं. हो. झुला खेळला?
फादन कोणतं कलर?
कोणत्या कलरचं होतं स्लायडिंग तुझं?
हा, ब्लू कलर.
को ब्लू कलरचं स्लायडिंग होतं? एवढं तुझ्या लक्षात राहिलं?
हा.
ओके. आणि तुझ्या स्कूलचे चेअर कोणत्या कलरची होती?
ब्लू.
स्कूलची चेअर, तू स्कूलमध्ये चेअरवर बसतो ना, तर चेअरचा कलर कोणता होता?
हा. हा.
स्कूलच्या चेअरचा कलर कोणता?
ब्लू.
ब्लू होता.
हा.
ओके.
मी होत नाही.
ओके, मग तुला आवडलं स्कूल?
हा.
ओके, ठीक आहे, चलो bye bye.
Bye bye.
Good night.
Good night, Mama.
Love you.
Love you.
Miss you.
Miss you.
Love you dada.
डॅडीला love you म्हणा.
Bye bye, Daddy.
डॅडीला good night करा. डॅडीला म्हणा बास झालं काम डॅडी, आता झोपा.
दादा बस काम. आता झोप कर.
झोपा आता. चला आता आपण झोपायला जाऊ.
मी दा मी मम्मा येऊ व्हिडिओ करते.
हो, व्हिडिओ काढते मम्मा. हो, येऊ बोलून टमी. चलो बाय बाय.